कोल्हापूरला मोठा उद्योग आणण्यासाठी नामांकित उद्योजकांना भेटू, असं आश्वासन ज्येष्ठ धोरणतज्ज्ञ आणि माजी मंत्री सुरेश प्रभू यांनी दिलं. Kolhapur वैभववाडी रेल्वे प्रकल्पाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गती दिली असून या प्रकल्पामुळे निर्यातीला मोठी चालना मिळेल, असंही त्यांनी सांगितलं. कोल्हापूर फर्स्टच्या वतीनं घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते. कोल्हापूरच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासाच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून Kolhapur फर्स्टची पहिली संयुक्त बैठक कोल्हापुरात पार पडली. या बैठकीला माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ धोरणतज्ज्ञ सुरेश प्रभू प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. Kolhapur फर्स्टची संकल्पना, अजेंडा, उद्दिष्ट आणि कार्यपद्धती याविषयी माहिती Kolhapur फर्स्टचे चेअरमन सुरेंद्र जैन यांनी दिली. केंद्र आणि राज्य सरकारच्या सध्याच्या कार्यकाळात 2029 पर्यंत हे विषय मार्गी लागतील, असा विश्वास प्रभू यांनी व्यक्त केला. त्यानंतर संस्थेच्या उपक्रमांवर आधारित माहितीपट सादर करण्यात आला. Kolhapur फर्स्ट मार्फत शहरासाठी व्यापक वातावरण निर्मिती करण्यावर भर देण्यात आला. सुरेश प्रभू यांनी मार्गदर्शन करताना सोशल मीडिया आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचा प्रभावीपणे वापर करून कोल्हापूरचं सशक्त ब्रँडिंग करावं, अशी सूचना केली. IT पार्कच्या अनुषंगानं डेटा सेंटर उभारणीचा गंभीरपणे विचार करून देशांतर्गत डेटा देशातच राहील अशा धोरणाशी सुसंगत उपक्रम राबवावेत, असंही प्रभू यांनी नमूद केलं. Kolhapur वैभववाडी रेल्वे प्रकल्पाला मुख्यमंत्र्यांनी गती दिली असून या प्रकल्पामुळे निर्यातीला मोठी चालना मिळेल, असंही प्रभू यांनी सांगितलं. केंद्रीय पर्यटन मंत्र्यांची भेट घेऊन Kolhapur, सांगली, सातारा टुरिझम सर्किट ही संकल्पना मांडावी, अशी सूचनाही प्रभू यांनी केली. या बैठकीला आमदार अशोकराव माने, ॲडव्होकेट सर्जेराव खोत, डॉक्टर अमोल कोडोलीकर, प्रताप पाटील, बाबासो कोंडेकर, उज्ज्वल नागेशकर यांच्यासह उद्योजक उपस्थित होते.